नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अनेक पक्षकारांचे फोन येतात की साहेब, ज्यावेळी कोर्टामध्ये केस दाखल झालेली असते त्यावेळी पुरावे कोणते कोणते हजर केले पाहिजेत. तर महत्त्वाचा विषय असा येतो की ज्यावेळी आपण कोर्टामध्ये एखादी केस दाखल करत असतो, मग ती तुमची दिवाणी न्यायालयात असेल किंवा कोऑपरेटिव्ह असेल किंवा इतर कंझ्युमरची केस असेल, तर ह्या संदर्भात आपण आता उदाहरणादाखल दिवाणी न्यायालयामध्ये तुमची जर वाटपाची असेल किंवा इतर संस्कारपत्राची असेल किंवा खरेदीपत्र पूर्ण करून मागितलेलं असेल, तर महत्त्वाची गोष्ट येते ती कोर्टामध्ये पुरावे कोणत्या पद्धतीनं हजर करायचे. महत्त्वाची गोष्ट असते ती तुमची केस दाखल करत असताना ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करताय त्यावेळी महत्त्वाचा मुद्दा येतो की पुरावे जर तुमचे व्यवस्थित असतील, व्यवस्थित म्हणण्याचा अर्थ एवढाच की तुमची केस संपूर्ण जे असते ती पुरावा जर तुम्ही चांगल्या पद्धतीनं जर तुमच्या केसला दिला तरच तुम्हाला तुमच्या बाजूनं केस 100% होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात. तुमच्याकडं संपूर्ण तुम्ही प्रामाणिक आहात, खऱ्या पद्धतीनं केस लढण्यासाठी कोर्टामध्ये गेलेला आहात आणि जर तुमच्याकडे पुरावेच जर नसतील तर कोर्टामध्ये भावनेला काहीही अर्थ नसतो. तुम्ही प्रामाणिक आहे का खोटा आहे हे कोर्टामध्ये कोणत्याही परिस्थितीत पाहिलं जात नाही. तुमच्याकडं कागदोपत्री पुरावं काय आहेत, तुमच्याकडं साक्षीदार कोण आहेत, ह्याच्यावर तुमची मेहरबान कोर्टामध्ये केस चालत असते आणि ती फार महत्त्व. पुरावे हजर करत असताना महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये एखादा दावा दाखल तुमचा करत असताय त्यावेळी प्रामुख्याने दावा दाखल करताना दाव्यामध्येच तुमचा उल्लेख झाला पाहिजे की तुम्ही कोणत्या प्रकारची केस दाखल करताय. समजा तुम्ही वाटपाचा दावा दाखल करत असेल आणि तुम्ही जे 7/12 असतील किंवा वाडवडिलार्जित 1949पासून जी काही तुमची वाडवडिलार्जित प्रॉपर्टीची मूळ कागदपत्र असतील ती कागदपत्र तुमच्याकडं कोणत्या पद्धतीनं ट्रान्सफर होऊन तुमच्याकडं तुमच्या वडिलांच्याकडं प्रॉपर्टी आली किंवा दत्तकपत्रानं आली किंवा तुमच्या वडिलांनी किंवा आजोबांनी खरेदी केलेलं असेल, कोणत्या प्रकारे तुमच्याकडे ती प्रॉपर्टी आली. मग तुम्हाला एखाद्या कोर्टाच्या न्यायनिर्णयामुळे जर प्रॉपर्टी मिळालेली असेल किंवा कोणत्या तरी वतनाखाली जर तुम्हाला प्रॉपर्टी मिळालेली असेल, जी काय तुमच्याकडे कागदपत्रे आहेत ते तुम्ही सुरुवातीला तुमच्या वकिलांना जी माहिती देताय दावा दाखल करण्यासाठी त्यावेळी तुमच्याकडे जी काही डॉक्युमेंट्स ओरिजिनल असतील डॉक्युमेंट्समध्ये फरक असतात. एक ओरिजिनल असतात आणि एक सर्टिफाईड आपण कॉपी जे सही शिक्केच्या नकलेनं काढलेले असतात. काही ओरिजिनल जर डॉक्युमेंट्स नसतील तर पुढं कोर्टामध्ये आपल्याला हजर करण्यासाठी अडचण येत असतात. तर महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही काही डॉक्युमेंट्स हजर करत असताना किंवा तुमच्या वकिलांना दावा दाखल करत असताना कायदेशीर व्यवस्थित माहिती देणं फार अतिशय गरजेचं असतं. कारण महत्त्वाची गोष्ट असते, तुमची ज्यावेळी केस तुम्ही वकिलाकडे घेऊन जाताय आणि ज्यावेळी तुम्ही दावा तयार करताय किंवा अर्ज तयार करताय, त्या अर्जामध्ये जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही वकिलांच्या समोर स्पष्ट सांगणं गरजेचं आहे आणि त्यानंतर मग तुमचे वकील त्या पद्धतीनं दावा दाखल करू शकता. समजा तुम्ही दाव्यामध्ये काही त्रुटी असतील आणि तुम्ही माहिती चुकीची दिली तर कोर्टामध्ये चुकीचा दावा दाखल होण्याची शक्यता असते. त्यामुळे दावा दाखल करतानाच तुमच्याकडे जी काही डॉक्युमेंट्स असतील ती तुम्ही तुमच्या वकिलांना सांगणं फार. एकदा का जर कोर्टामध्ये दावा दाखल केला आणि तुम्ही तुमच्याकडे डॉक्युमेंट्स जर अपूर्ण असतील तर दावा चालवताना तुम्हाला अतिशय त्रास होण्याची शक्यता असते. महत्त्वाची गोष्ट जर आपण पाहिली, त्यामध्ये जे तुमच्याकडं दावा दाखल करताना जी डॉक्युमेंट्स आहेत ती डॉक्युमेंट्स आधी महत्त्वाची कागदपत्रं जोडणं गरजेचं असतं. काय होतं आहे, ज्यावेळी केस आपली चालू राहते आणि त्यानंतर आपल्याला थोडा वेळ मिळत असतो, त्या दरम्यानच्या काळात जर तुम्ही सर्टिफाईड कॉपी किंवा ओरिजिनल डॉक्युमेंट्स जर कोर्टाकडं हजर करणं गरजेचं असतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जी ओरिजिनल जी डॉक्युमेंट्स असतात ती जर तुम्ही कोर्टाकडे हजर केली तर प्रायमा फेशिया त्या ओरिजिनल डॉक्युमेंटना एक्झिबिट पडत असताना कोर्टाकडे ती डॉक्युमेंट्स ही सिद्ध होत असतात. तुमची जी झेरॉक्स प्रत असेल किंवा सेकंडरी एव्हिडन्सची जी डॉक्युमेंट असतात, जी छायांकित किंवा सही शिक्काच्या नकलेनं तुम्ही जी डुप्लिकेट डॉक्युमेंट्स हजर करता, म्हणजे त्याला सेकंडरी एव्हिडन्स म्हटला जातो, तो ज्यावेळी हजर केला जातो तो कोर्टामध्ये सिद्ध करणं थोडं अवघड जात असतं. त्यामुळं जास्तीत जास्त तुमच्याकडं जी काही ओरिजिनल डॉक्युमेंट्स असतील ती कोर्टाकडं तुम्ही हजर करणं गरजेचं आहे. आणि ते हजर केल्यानंतर फक्त तुम्ही हजर करणं महत्त्वाचं नाही, तर कोर्टाकडून त्याला एक्झिबिट पाडून घेणं गरजेचं आहे. एक्झिबिट पाडून घेणं म्हणजेच ते डॉक्युमेंट्स कोर्टाकडं व्हेरीफाय म्हणजेच ती पुराव्यानिशी साबित करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुमचा कोणताही डॉक्युमेंट्स जोपर्यंत साबित होत नाही तोपर्यंत त्याला एक्झिबिट पडत नाही आणि एकदा एक्झिबिट पडले की तुमच्या लक्षात आलं पाहिजे की ती गोष्ट कोर्टामध्ये साबित झालेली आहे. ज्यावेळी कोर्टामध्ये कैफियत तुम्ही दिलेला असेल किंवा दावा दाखल केलेला असेल, त्या दाव्याला जर तुम्ही महत्त्वाचे म्हणजे जर मुद्दे निघले आणि मुद्दे निघाल्यानंतर जर तुम्ही डॉक्युमेंट्स हजर करणार असाल तर थोडंसं अवघड जाण्याची शक्यता असते. त्यासाठी आधी तुम्ही जर डॉक्युमेंट हजर केले तर त्या पद्धतीनं तुमचा दावा तयार झालेला असतो. कारण दाव्यामध्ये जे काय तुम्ही कथन केलेलं असतं किंवा दाव्यामध्ये जे काय तुमचं म्हणणं मांडलेलं असतं त्याच्याशी रिलेटेडच डॉक्युमेंट मेहरबान कोर्टामध्ये हजर करावे लागत असतात. समजा तुम्ही दाव्यामध्ये कोणतीही गोष्ट दाखवलेलं नाही किंवा कथन केलेलं नाही आणि तुम्ही त्याच्याशी संबंधित नाही असे जर कोर्टामध्ये जर डॉक्युमेंट हजर केले तर ते तुमच्या केसमध्ये वाचले जाणार नाहीत किंवा ते साबित केले जाणार नाहीत. त्यामुळं हा तोटा तुमचा होऊ शकतो. त्यामुळं ज्यावेळी तुम्ही कोर्टामध्ये एखादा तुमचा दावा दाखल करताय त्यावेळी महत्त्वाची तुमची जी डॉक्युमेंट्स आहेत ते हजर करणं गरजेचं आहे. काय होतं, सरासरी वादी किंवा प्रतिवादी हे कोर्टामध्ये कागदपत्र हजर करत असताना वाद मुद्दे ज्यावेळी निघले जातात किंवा इश्यू मुद्दे ज्यावेळी निघले जातात, जे काही मुद्दे निघले जातात ती साबित करण्याची जबाबदारी कधी वादीवर असते, कधी प्रतिवादीवर असते. आणि ही साबित करत असताना महत्त्वाची गोष्ट आहे, त्यावेळी ती डॉक्युमेंट्स हजर केले जात असतात आणि पुरावा दिला जात असतो. त्यावेळी त्या दाव्याशी रिलेटेड, त्या मुद्द्याशी रिलेटेडच तुम्ही डॉक्युमेंट्स मेहरबान कोर्टामध्ये हजर करणं गरजेचं आहे. आणि डॉक्युमेंट हजर करत असताना प्रायमरी डॉक्युमेंट हजर करणं जास्तीत जास्त गरज आहे. जे ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते कोर्टामध्ये तुम्ही हजर केले पाहिजे. समजा सेकंडरी एव्हिडन्स असेल ते पण चालतात, पण त्यांना जे प्रायमरी एव्हिडन्स आहेत त्याच्या एवढं व्हॅल्युएशन किंवा मूल्य राहत नाही. तरीसुद्धा सर्टिफाईड कॉपी जी तुम्ही हजर केले तर सेकंडरी एव्हिडन्स म्हणून हा वाचला जात असतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट जर आपण पाहिली, कोणताही डॉक्युमेंट्स हजर करत असताना त्याच्यावर तुम्ही साबित करून घेऊन त्यानंतर तुम्ही केसच्या चांगल्या पद्धतीनं दिशेनं जाऊ शकता.